नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. तर आज आपण पाहणार आहोत हाडे आणि स्नायूंना आधार देण्यासाठी कॅल्शियम शरीराला फार महत्त्वाचे असते. हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी आपल्याला शरीर 90%हून अधिक कॅल्शियम वापरतात. चला तर मग पाहूयात आज आपण कॅल्शियम वाढवणारे कोणते पदार्थ आहेत ते. चला तर मग वेळ न घालवता आपण जाणून घेऊयात काही महत्त्वाचे पदार्थ कोणते आहे जे आपल्या शरीराला कॅल्शियम पुरवतात आणि आपली हाडे एकदम मस्त मजबूत ठेवतात किंवा करतात. नंबर 1, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, त्याचबरोबर प्रोटीन, आयर्न, फायबर कंटिन्यू असतात. किमान आठवड्यातून दोनदा तरी नाचणीची भाकरी, नाचणीचे सूप तसेच नाचणीचे शेंगोळे किंवा नाचणीचा डोसा किंवा नाचणीची खीर वगैरे आहारामध्ये आवर्जून घ्यावी. नंबर 2, संत्री, लिंबू यासारख्या लिंबूवर्गीय आंबट फळामध्ये शरीराला कॅल्शियम आणि हाडासोबतच व्हिटॅमिन डी ही आणि व्हिटॅमिन सी सुद्धा मिळते. टीप नंबर 3, बदाममध्ये सुद्धा एकदम भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. रात्री 3 ते 4 बदाम भिजवून सकाळी आमोशापोटी खावीत, शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. टीप नंबर 4, दूध हा कॅल्शियमचा सर्वात मोठा स्रोत आहे. रात्री झोपताना ग्लासभर दूध आवर्जून प्यावे किंवा घ्यावे. टीप नंबर 5, सोया पनीर म्हणजेच टोफू खाऊ शकतो. टोफूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, आयर्न व अनेक तत्व असतात. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर खूपच चांगला पर्याय आहे आणि महत्त्वाचा पर्याय आहे. टीप नंबर 6, हिरव्या पालेभाज्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे पालेभाज्या, ब्रोकोली, पालक हारत नेहमी खाव्यात. टीप नंबर 7, सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. सोयाबीन आपण सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकतो किंवा सोयाबीनची भाजी, सोयाबीनचा भात तसेच सोयाबीन परतून आहारामध्ये घ्यावी किंवा घेऊ शकता. टीप नंबर 8, शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रोटीन सोबत कॅल्शियम देखील देते. टीप नंबर 9, शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन देते, तसेच शेवग्याच्या भाजीचे भरपूर फायदे आहेत. निरोगी आरोग्यासाठी खूपच चांगले आहे. टीप नंबर 10, डाळी, कडधान्याचे आमटी किंवा दूध, दुग्धजन्य पदार्थ यामधून शरीराला भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळते. टीप नंबर 11, पावभाजी बनवताना त्यात थोडे बीट किसून घालावे, त्यामुळे पावभाजीला रंग चांगला येतो आणि पावभाजीसुद्धा पौष्टिक बनते. टीप नंबर 12, दूध उतू जाऊ नये म्हणून पातेल्यामध्ये पळी चमचा ठेवावी आणि गॅस कमी ठेवावा, दूध उतू जात नाही. टीप नंबर 13, नूडल्स बनवताना उकळत्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल टाका व काढून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 ग्लास थंड पाणी टाकून चांगले नितळून गाळून घ्या. त्यामुळे नूडल्स छान मोकळ्या होतील आणि चिटकणार नाहीत.
टीप नंबर 14, कढी बनवताना दही थोडेसे मिक्सरला फिरवून घेतल्यास कढी एकसारखी आणि मिळून येते, एकजीव होते. टीप नंबर 15, थालीपीठ दिरडे बनवताना चिरलेला कांदा टाकण्याऐवजी कांदा खिसून टाकला की दिरडे छान चवीला लागतात आणि खुसखुशीत व कुरकुरीत होतात. चला तर मग मैत्रिणींनो, वरील टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Cook With Priyanka Marathi या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.